नमस्कार. अकरा सप्टेंबरची कोळवद या गावातील पंचेचाळीस वर्षे इस्माला चक्कर येऊन तो जमिनीवर कोसळला आणि त्याच्या झालेल्या मृत्यूची दुःखद बातमी. कोळवद या गावातील रहिवासी एक पंचेचाळीस वर्षे इसम हा शेतात मजुरांना जेवण पोच करण्यासाठी गेला होता. जेवण पोचवल्यानंतर तो घरी परत जात होता. दरम्यान त्यातच त्याला चक्कर आली आणि तो जमिनीवर कोसळला. ही घटना अकरा september बुधवार रोजी sakali साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. तातडीने तेथून त्यांना yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच मयत यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. कोळवद तालुका yawal येथील रहिवासी शिवाजी समरथ सोनवणे वय पंचेचाळीस हे अकरा september बुधवार रोजी sakali मजुरांना जेवण पोहोचवण्यासाठी गेले होते. दरम्यान जेवण पोहोचवल्यानंतर ते परत आपल्या घरी जात होते. घरी जात असताना अचानक त्यांना चक्कर आले आणि ते जमिनीवर कोसळले आणि बेशुद्ध झाले. तातडीने त्यांना तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. मयत समरथ सोनवणे वय पंचेचाळीस राहणार कोळवद यांच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केली होती. मयत यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा, तीन मुली असा परिवार आहे. ते yawal शहरातील चळवळीचे कार्यकर्ता युवराज सोनवणे यांचे लहान बंधू होते. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.